नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फक्त अफलातून माहिती या युट्यूब चॅनलवरती. आज आपण छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. छत्रपती शाहू महाराज यांची पुण्यतिथी सहा मे रोजी असते. त्यांच्या एकशे एक पुण्यतिथीनिमित्त कोल्हापूरमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्यात सकाळी साडेनऊ वाजता समाधी स्थळावर पुष्पांजली वाहिली जाते. त्यानंतर सकाळी दहा वाजता शंभर सेकंद स्तब्ध राहून श्रद्धांजली अर्पण केली जाते. छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानाचे पहिले महाराज होते. त्यांनी अठराशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे बावीस या कालावधीत शासन केले. त्यांच्या कार्यामुळे ते आरक्षणाचे जनक म्हणून ओळखले जातात. शिक्षण, समाज सुधारणा, उद्योगधंदे आणि सामाजिक न्याय या क्षेत्रात त्यांनी महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांच्या कार्यामुळे शाहू महाराज आजही बहुजन समाजात आदर्श मानले जातात. त्यांच्या पुण्यतिथीला विविध सामाजिक संघटनाकडून श्रद्धांजली अर्पण केली जाते. त्यांच्या कार्याला आणि विचारांना विनम्र अभिवादन. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? ही माझ्या फक्त अफलातून माहिती या युट्यूब चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.